सुवर्णकार देवपूर महिला मंडळ तर्फे जागतिक महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील मनपा येथील संत नरहरी महाराज पुतळा परिसरात देवपूर सुवर्णकार महिला मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज दिनांक 23 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका भारतीताई माडी, माजी नगरसेविका आरतीताई पवार, देवपूर महिला मंडळ अध्यक्षा संगीताताई पोद्दार, सुनंदा जाधव, रंजना सोनार, रश्मी अहिरराव, सुवर्णा अहिरराव, नीता बागुल, गायत्री वडनेरे, केती अहिरराव, चित्रा विस्पुते, रोशनी वानखेडे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. तर यावेळी सुनील अहिरराव, पंकज बागुल यांनी या होम मिनिस्टर माध्यमात महिलांचे विविध खेळ स्पर्धा कार्यक्रम घेतला. या स्पर्धेत जिंकलेल्या महिलांना या ठिकाणी पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पोद्दार, मी देवपूर मंडळाचे अध्यक्ष आहे. 4 वर्षापासून हे चौथं वर्ष चालू आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही महिला दिनाचे कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरे करतो आणि यावर्षी आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. सगळ्या महिलांनी खूप साथ दिली आणि सगळ्या महिला उपस्थित झालेल्या आहे. असे सगळेच कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. सहलही काढतो, ट्रिपही काढतो, सगळीकडे घेऊन जातो. यावर्षी आम्ही मांडवगड आणि माहेश्वरी मांडवगडला घेऊन गेलेलो होतो, ट्रिपला घेऊन गेलो होतो यावर्षी. तर दरवर्षी आम्ही याचप्रमाणे सगळेजण कार्यक्रम तयार करतो आणि सगळेजण आम्हाला साथ देतात. त्याचा कार्यक्रम होता ना, महिला दिनानिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला होता. सगळे आनंदाने साजरे झाले आमच्या.